धारणी नगर पंचायत हद्दीत येणारा प्रभाग क्रमांक अकरा मध्ये राहणाऱ्या जयदेव मालवे यांच्या अवैध बांधकामामुळे सांडपाणी निकासीचा प्रश्न निर्माण झाल्याची लेखी तक्रार प्रभाग क्रमांक दहा मध्ये राहणाऱ्या राजेश बनसोड यांच्याकडून गेल्या अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मुख्याधिकारी धारणी नगर पंचायत यांना देण्यात आली होती. सदर प्रकरणात धारणीचे मुख्याधिकारी राजेश माळी यांनी मंगळवारी प्रत्यक्ष स्थळी पाहणी करून दोन्ही पक्षांनी आपापले कागदपत्रे धारणी नगर पंचायतला सादर करून जोपर्यंत न्यायालयाचा निकाल लागत नाही तोपर्यंत बांधकाम थांबविण्याबाबत आदेश पारित केलेले आहे. प्राप्त माहितीनुसार प्रभाग क्रमांक दहा मध्ये राहणाऱ्या जयदेव मालवे यांचे आपल्या जुन्या राहत्या घराचे नव्याने बांधकाम सुरू आहे, ज्यामध्ये बांधकामाला लागून असणाऱ्या गटार नालीवर संरक्षण भिंत बांधण्यात आल्यानंतर शेजारी राहणाऱ्या राजेश बनसोडे आणि अनिल मालवीय यांच्या घरातून निघणारा सांडपाणी निकासीचा प्रश्न निर्माण झाला होता. यालाच अनुसरून राजेश बनसोड यांच्याकडून धारणी उपविभागीय अधिकारी सोबतच नगरपंचायतला अवैध बांधकाम सुरू असल्याबाबत लेखी तक्रार देण्यात आलेली होती, ज्यामध्ये धारणी उपविभागीय अधिकारी कार्यालयाकडून अकरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नगरपंचायतला या संदर्भात कारवाई करण्याचे आदेश पारित केले होते. यालाच अनुसरून धारणी नगरपंचायतकडून सुद्धा जयदेव मालवे यांना महाराष्ट्र प्रादेशिक व नगररचना अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन व सत्तावन्न, महाराष्ट्र नगरपालिका नगरपंचायती औद्योगिक नागरिक अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम एकशे एकोणनव्वद चे उल्लंघन केल्यामुळे कारवाई केली जाणार असल्याबाबतचा इशारा देण्यात आला होता. या संदर्भात दोन पक्षांमध्ये वाद निर्माण होण्याच्या शक्यतेला अनुसरून धारणीचे मुख्याधिकारी राजेश माळी यांनी मंगळवारी मोका पाहणी करून दोन्ही पक्षांना आपापले कागदपत्रे सादर करण्याबाबत निर्देश दिले. तसेच माननीय न्यायालयाचे आदेश होईपर्यंत कोणतेच बांधकाम करू नये असे सुद्धा यावेळी सांगण्यात आलेले आहे. प्रभाग क्रमांक दहाच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून नागरी नगरपंचायत प्रशासनाकडून सांडपाणी निकासीकरिता गटार नाली मोकळी करून नागरिकांना सहकार्य करण्याबाबत मागणी परिसरातील नागरिकांकडून करण्यात आलेली आहे.
श्री अनिल मालवीय यांच्या घराचे सांडपाणी अडवल्याची तक्रार प्राप्त झाल्यामुळे आज घट म्हणजे मोक्यावर जाऊन पाहणी केली. त्यावेळेला सदर प्रकरणे न्यायप्रविष्ट असल्याचे समजले. जोपर्यंत कोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत श्री जयदेव मालवीय यांनी कुठलीही पुढील बांधकाम करू नये याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेली आहे. तसेच दोन्ही पक्षांना आपापले डॉक्युमेंट्स सादर करण्याबाबत कळवण्यात आलेले आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद सह जुगल किशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.